श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी मस्तपैकी पेरूची भाजी करणार आहे. त्यासाठी मी पिल पिकलेले दोन पेरू घेतलेले आहे. पेरू मस्त स्वच्छ धुवून आपण त्याचे काप करून घेणार आहोत आपल्या आवडत्या आवडते तसे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी पेरूची भाजी करत आहे. त्यासाठी मी दोन पेरू स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आपल्या मर्जीप्रमाणे हवे तसे काप आपण करू शकतो. मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. पेरू स्वच्छ धुतलेले आहे पाण्याने आणि चाकून त्याचे कटिंग करून घेतलेले आहे. नंतर कढईमध्ये तेल थोडेसे गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण टाकलेले आहे आणि आपल्याला आवडते तेवढी लाल मिरची आपण टाकू शकतो. दोन चमचा, एक चमचे आपल्या आवडीप्रमाणे. मोहरी, जिरे, लसूण आणि नंतर हळद, नंतर लाल मिरची आपल्या आवश्य आवश्यकतेप्रमाणे. बघू शकता, मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आहे. नंतर जिरे, मोहरी, जिरे, नंतर लसूण, हळद, नंतर मिरची अशी स्टेप भाजी करताना ठेवायची आहे. हिरव्या मिरच्याही आपण आवडत असेल तर टाकू शकतो. चवीपुरते मीठ, कोथिंबीर बारीक कापून सर्व आपण एकजीव करूया. बघू शकता, खूपच छान पेरूची भाजी झाली आहे, तिखट तिखट. जिरे, मोहरी, लसूण, कोथिंबीर, चवीपुरते मीठ, कढीपत्ताही आपण त्यामध्ये टाकू शकतो अवेलेबल असेल तर. बघू शकता, खूपच छान पेरूची भाजी झालेली.